तुमचा आशीर्वाद आहे का? तुमचा आशीर्वाद आहे का? तुमची यात्रा कोणत्या दैवताच्या दर्शनाकरता तुम्ही काढली? मी त्यांना सांगितलं, आमचे नेते नरेंद्र मोदीजींनी आम्हाला सांगितलंय, आपलं दैवत एकच आहे, ती म्हणजे महाराष्ट्राची जनता. या जनतेच्या दर्शनाकरता खऱ्या अर्थानं ही MahaJanadeshYatra घेऊन मी निघालो आहे. हा दावा कधीच केला नाही की पाच वर्षात आम्ही सगळी कामं केली. मी हा दावा देखील करत नाही की आता कुठल्याही समस्या उरल्या नाहीत. समस्या आहेत, पण जनतेला देखील हे माहिती आहे की पाच वर्षामध्ये सगळ्या समस्या कुठलं सरकार या ठिकाणी सोडवू शकत नाही. पण एक गोष्ट निश्चित आहे, पाच वर्षामध्ये आपण केलेलं काम आणि पंधरा वर्षामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीने केलेलं काम, त्यांच्या पंधरा वर्षाशी जरी आमच्या पाच वर्षाची तुलना केली, त्यांच्या पंधरा वर्षापेक्षा जास्त काम या ठिकाणी आपल्या सरकारनं पाच वर्षामध्ये करून दाखवलं आहे. दोन महत्वाच्या योजना तयार केल्या. पहिली योजना वॉटर ग्रीडची. या मराठवाड्यातल्या सगळ्या धरणांना एकमेकाशी पाईप पद्धतीनं लूप न जोडण्याचा निर्णय आम्ही घेतलाय आणि ते जोडून चौसष्ट हजार किलोमीटरची पाईपलाईन मराठवाड्याच्या प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात नेणार आणि त्या ठिकाणी प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात तीनशे पासष्ट ही दिवस या ठिकाणी फिल्टरचं पिण्याचं पाणी हे अख्ख्या मराठवाड्याला देऊन मराठवाडा दुष्काळ मुक्त आणि या ठिकाणी टँकर मुक्त करण्याचा निर्णय आपण केला आहे. दोन वर्ष झाले आपलं काम चाललंय. सहाशे कोटी रुपये आपण दिले. भीमेचं पाणी सीन्यात, म्हणजे जे उजनीचं पाणी आहे ते सीन्यात आणून सीन्याचं पाणी जे आहे ते जेऊरचा बोगदा तयार करून मांजरामध्ये आणायचं आणि तिथनं आपल्या लातूर शहराला पाणी द्यायचं. सहाशे कोटी रुपये दिले. दोन्ही टनेलचं बोगद्यांचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. लातूर शहराला उजनीचंच पाणी मिळेल हा माझा तुम्हाला शब्द आहे, हा माझा तुम्हाला निश्चितपणे शब्द आहे. अभिमान.